नमस्ते. आज पंडित जवाहरलाल नेहरू जयंतीनिमित्त अ, आज मलमे सर शिवाई प्रबोधन वाचनालय येथे आजचं जळगाव टीमचं जे मेडल होतं, टार्गेट होतं, ते आम्ही अचीव करून मेडल आज मलमे सरांच्या हस्ते घ्यायचं अ, नियोजन करून आम्ही इथं पर आलो. त्याबरोबर मलमे सरांनी आमचं मेडलचं चांगल्या पद्धतीचं नियोजन करून आम्हाला मेडल त्यांच्या हस्ते दिले. तसेच आमचे शिरतोडे सर हे उपस्थित होते, त्यांचंही आम्हाला मार्गदर्शन मिळालं. तसंच जळगावचं टार्गेट पूर्ण करत असताना एक दिवसाचा हिस्सा आहे आमचा की ज्या दिवशी मी सकाळचं टार्गेट पूर्ण केलं नव्हतं आणि त्या दिवशी अं, सरांना असंच बोललो की माझं एक टार्गेट राहिले आणि संध्याकाळच्या राईडला कुठं जायचं आहे का, तर लगेच सरांनी येस बोलले की जेणेकरून कधीही सरांना मी ज्यावेळेस कॉल करतो किंवा कधीही त्यांना बोललो की आपल्याला र- सायकलिंगला जायचं आहे, कधीसुद्धा सर नाही म्हणत नाही, हा शब्द सरांच्या जवळ कधीच नसतो. मी सरांचा आभार मानतो की की सर कधी पण मला येस म्हणत असतात. मी त्यामुळे मी सरांच्या बरोबर नाईटला एक प्रथमच जे नाईट राईड काय असते ती सरांच्या बरोबर अनुभवली की ज्यावेळी चंद्र पौर्णिमा होती त्यावेळेस आम्ही अ, इथून इस्लामपूर राईड मारली.
त्याला आपण ते
कोजागिरी कोजागिरी पौर्णिमेला नाईट राऊंड मारली.
कोजागिरी पौर्णिमा, कोजागिरी.
एक नंबर फिलिंग झालं की जे मी आयुष्यात कधीच ती विसरू शकणार नाही की ते नाईट राऊंड परत एकदा सरांच्या बरोबर कधी तर मोका आला तर ते परत मारीनच.
कोजागिरीला.
ते जो दिवस आहे मी ती कधी सुद्धा विसरू शकणार नाही. एक नंबरचं ती राईड झाली, ती जळगावच्या राईडमुळे ती झाली. आणि सरांचंही कौतुक करतो की सरांच्यामुळे अशी प्रेरणा मिळते की मला त्यांच्याकडून बरंच असं मोटिवेशन मिळतं की जेणेकरून त्यांच्याकडे घेता येईल तेवढं कमीच आहे. मी सरांचाही आभार मानतो, सर शिरतोड सरांचाही मानतो. तसेच प्रवीण जाधव सर, त्यांनी दोघांनी मिळून एक चांगला आदर्श घडवून दिला की जेणेकरून व्यायाम किती गरजेचा आहे किंवा वॉकिंग असो, रनिंग असो किंवा सायकलिंग असो, सातत्य किती महत्त्वाचं आहे. जसं त्यांनी पाऊस असो किंवा अ, काही पण असो, वारा असो, रात्र असो, दिवस असो, त्यांनी ते टार्गेट पूर्ण केलं, एक प्रेरणा दिली. तसंच इतरांनी त्याची प्रेरणा घ्यावी आणि या व्यायाम क्षेत्रामध्ये यावं, ज्याने वॉकिंग असो, सायकलिंग असो, रनिंग असो, ते यावं, हे त्यांच्याकडून आदर्श शिकायला मिळाला. तसेच आमचे माने
आता वॉकिंग करून आले बरं का दोघं जण, एवढं घ्या.
आणि आताही ते वॉकिंग करतच टार्गेट पूर्ण करतच आलेले आहेत मेडल घ्यायला.
एक राहिलं.
म्हणजे ते प्रत्येक गोष्टीमध्ये ते सांगू सांगू इच्छितात की रनिंग, वॉकिंग आणि सायकलिंग किती महत्वाचं आहे, ते त्यांच्या चालण्यातून बोलण्यातून शिकून जातात, हे त्यांच्याकडे शिकायला मिळतं. तसं धन्यवाद, हे सरांच्यामुळे यो योग आला आज, सरांच्यामुळे आज आम्हाला एक प्रेरणा मिळते. असंच योग सरांच्यामुळे येत राहो, असं सायकलिंगमध्ये सातत्य राहो हीच. नमस्ते.
vinayak patil, आता कोजागिरी पौर्णिमा पुढली.